आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. विकसित शेतीशिवाय विकसित भारताचं स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही, केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांचं प्रतिपादन. कापणी झालेल्या पिकांच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी भरपाई देण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. आणि I P L cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू आणि पंजाब किंग्स यांच्यात अंतिम सामना रंगणार. आता सविस्तर बातम्या. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करण्यास तसंच आयोगासाठी पदनिर्मिती, जागा आणि अनुषंगिक खर्चास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. केंद्रीय स्तरावर देशात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती यांच्याकरिता दोन स्वतंत्र आयोग आहेत. या दोन्ही आयोगांशी निगडीत विषय वेगवेगळे आहेत. त्यामुळे दोन स्वतंत्र आयोग असणं आवश्यक आहे. तसंच एकावन्नाव्या जनजाती सल्लागार परिषदेत महाराष्ट्र राज्यात स्वतंत्र अनुसूचित जमाती आयोग स्थापन करण्याची शिफारस करण्यात आली होती. त्यानुसार हा आयोग स्थापन करण्यात येत आहे. या आयोगाची रचना राज्य अनुसूचित जाती आयोगाप्रमाणेच एक अध्यक्ष आणि चार अशासकीय सदस्य अशी राहील. आयोगाकरता नव्यानं सव्वीस पदं निर्माण करण्यात येणार आहेत. या पदांसाठीचे तसेच आयोगाचे सदस्य यांचं वेतन, भत्ते आणि इतर कार्यालयांसाठी भाडेतत्वावर जागा, फर्निचर, वीज, दूरध्वनी, इंधन यासह अनुषंगिक खर्चासाठी चार कोटी वीस कोटी वीस लक्ष रुपयांच्या तरतुदीस मान्यता देण्यात आली. दरम्यान अनुसूचित जाती आयोग देखील स्वतंत्रपणे कार्यरत राहणार आहे. या दोन्ही आयोगांना घटनात्मक दर्जा मिळावा यासाठी मंत्रिमंडळानं तत्वतः मान्यता दिली. त्यासाठीही आगामी काळात कार्यवाही करण्यात येणार आहे. पहलगाम दहशतवादी हल्ला आणि ऑपरेशन सिंदूरच्या पार्श्वभूमीवर संसदेचं विशेष सत्र बोलावण्याची मागणी इंडिया आघाडीनं केली आहे. नवी दिल्ली इथं इंडिया आघाडीच्या घटक पक्षांची बैठक आज झाली. त्यात हा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार आघाडीच्या सोळा घटक पक्षांनी संसदेचं विशेष सत्र बोलावण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्र लिहिण्याची बातमी काँग्रेस खासदार दीपेंदर सिंग हुड्डा यांनी बातमीदारांना दिली. विकसित शेतीशिवाय विकसित भारताचं स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही, असं केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी म्हटलं आहे. कृषीमंत्री आज पुणे दौऱ्यावर असून त्यांनी नारायणगाव इथल्या कृषी उत्पन्न बाजार समितीला भेट दिली आणि शेतकऱ्यांशी संवाद साधला. कृषी क्षेत्रात होणारं संशोधन शेतकऱ्यांच्या आवाक्यात असावं यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचं सांगून बनावट बियाणं आणि खतांची विक्री करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असा इशारा त्यांनी यावेळी दिला.
मैंने एक और फैसला किया है, मैं किसी को डराने के लिए नहीं कह रहा, लेकिन कई जगह मुझे कहा कि कीटनाशक घटिया आते हैं, डालते हैं, परेशान हो जाते हैं। तो हम एक कड़ा कानून बनाने वाले हैं कि अगर घटिया दवाई दी तो हम छोड़ेंगे नहीं किसी को, किसान को लूटने की इजाजत नहीं। सेंट्रली भारत सरकार कानून बनाए, इस पे हम काम कर रहे हैं।
त्यानंतर त्यांनी पुण्याच्या कृषी महाविद्यालयाला भेट दिली आणि तिथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह विकसित कृषी संकल्प अभियानाअंतर्गत सुरू असलेल्या कृषी हॅकेथॉन कार्यक्रमात ते सहभागी झाले. यावेळी त्यांच्या हस्ते कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या व्यक्ती आणि संस्थांचा गौरव करण्यात आला. कृषी क्षेत्रासमोर नागरीकरण, औद्योगिकीकरण, पाण्याची कमतरता, मनुष्यबळाची कमतरता, वाढता उत्पादन खर्च ही आव्हानं आहेत. त्यामुळे किफायतशीर शेतीसाठी आवश्यक तंत्रज्ञान, उत्कृष्ट बियाणं पोहोचवण्याचा प्रयत्न सरकार करत असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी म्हणाले. एआयचा वापर, पाणी व्यवस्थापन, खताचं व्यवस्थापन, शेती कचरा व्यवस्थापन आदी विषय या हॅकेथॉनमध्ये मांडण्यात आले आहेत. हे तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत नेण्याचं काम सगळ्यांना मिळून करायचं आहे, असंही पवार म्हणाले. चौहान यांच्या उपस्थितीत आज पुण्यातल्या बालेवाडी क्रीडा संकुलात प्रधानमंत्री आवास योजनेच्या लाभार्थ्यांचा मेळावा तसंच महाआवास अभियानाचा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. दहशतवाद सीमा ओलांडून पसरला आहे. भारतानं सुरू केलेल्या दहशतवाद विरोधी मोहिमेत आता जगभरातील सर्व देशांनी एकत्र येऊन लढण्याची वेळ आली आहे, असं सडेतोड मत भारतीय खासदारांच्या शिष्टमंडळाचे नेते डॉ श्रीकांत शिंदे यांनी व्यक्त केलं. लायबेरिया प्रजासत्ताकच्या संसदेला संबोधित करताना शिंदे यांनी दहशतवादाविरोधातील भारताची भूमिका परखडपणे मांडली. या दौऱ्याच्या निमित्तानं सिएरा लिओन आणि लायबेरिया प्रजासत्ताक या पश्चिम आफ्रिकेतील दोन देशांच्या संसदेला संबोधित करण्याचा बहुमान मिळवणारे डॉ श्रीकांत शिंदे हे एकमेव भारतीय खासदार ठरले आहेत.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi news Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. राज्यातील विविध भागात नुकत्याच झालेल्या पावसामुळे कापणी केलेल्या पिकांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. अशा प्रकारे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना भरपाई देण्याबाबत विचार केला जाईल, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज सांगितलं. राज्य मंत्रिमंडळाची बैठक आज सह्याद्री राज्य अतिथीगृह इथं झाली. या बैठकीच्या सुरुवातीला राज्यात पावसामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा घेण्यात आला. त्यावेळी विविध मंत्र्यांनी कापणी केलेल्या पिकांचं नुकसान झाल्याचा मुद्दा उपस्थित केला. मदत आणि पुनर्वसन विभागाच्या प्रधान सचिव सोनिया सेठी यांनी सादरीकरणाद्वारे राज्यातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानाची आणि मदतीची माहिती दिली. राज्य मंत्रिमंडळाच्या सत्तावीस मे रोजी झालेल्या बैठकीत घरांच्या पडझडीच्या दुरुस्ती आणि पुनर्बांधणीकरिता तातडीनं मदतीकरिता निधी द्यावा अशा सूचना करण्यात आल्या होत्या. त्यानुसार एकोणपन्नास कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. कोकण विभागाला पाच कोटी, पुणे विभागाला बारा कोटी, नाशिक विभागाला पाच कोटी, छत्रपती संभाजीनगर विभागाला बारा कोटी, अमरावती विभागाला पाच कोटी आणि नागपूर विभागाला दहा कोटी असे एकूण एकोणपन्नास कोटी रुपये वितरित करण्यात आले आहेत, असं सेठी यांनी यावेळी सांगितलं. छत्रपती संभाजीनगर इथं राज्य कामगार विमा योजनेच्या रुग्णालयासाठी पंधरा एकर जमीन देण्यास आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत मंजुरी देण्यात आली. शहरातील औद्योगिक विस्तार आणि वाढत्या कामगार वर्गाच्या आरोग्य गरजांचा विचार करून कर्मचारी राज्य विमा महामंडळ ई एस आय सीनं दोनशे खाटांचं रुग्णालय उभारण्यात येणार आहे. यासाठी मौजे करोडी इथली पंधरा एकर गायरान जमीन देण्यास आज झालेल्या बैठकीत मान्यता देण्यात आली. याशिवाय बिबवेवाडी पुणे, अहिल्यानगर सांगली, अमरावती बल्लारपूर चंद्रपूर, सिन्नर नाशिक, बारामती पुणे, सातारा आणि पनवेल रायगड इथल्या प्रस्तावित रुग्णालयांसाठीही शासकीय जमीन उपलब्ध करून देण्यास बैठकीत तत्वतः मान्यता देण्यात आली. राज्य सरकारनं कोविड एकोणवीसच्या व्यवस्थापनासाठी नवीन मार्गदर्शक सूचना जारी केल्या आहेत. सर्व आरोग्य सुविधांनी इन्फ्लुएन्झा सदृश आजार आणि श्वसनाची गंभीर समस्या असलेल्या पाच टक्के रुग्णांची तपासणी करावी असे निर्देश देण्यात आले आहेत. आरोग्य विभागानं सर्व महानगरपालिका, जिल्हा परिषदा आणि जिल्हा प्रशासनांना हे निर्देश दिले आहेत. हातांची स्वच्छता, श्वसन संस्थेचं आरोग्य, खोकताना आणि शिंकताना तोंड आणि नाक झाकणं तसंच सार्वजनिक ठिकाणी स्वच्छतेचं वर्तन याबाबत जनजागृती करणारे उपक्रम राबवण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. दरम्यान राज्यात सध्या कोविडचे पाचशे सहा रुग्ण उपचार घेत आहेत. महाराष्ट्र राज्य वन विभागाद्वारे वनक्षेत्रातील महिला या विषयावर चंद्रपूर वन प्रशासन विकास आणि व्यवस्थापन प्रबोधिनी इथं येत्या पाच आणि सहा जून रोजी वनशक्ती दोन हजार पंचवीस या वनक्षेत्रातील महिलांच्या राष्ट्रीय परिषदेचं आयोजन करण्यात आलं आहे. या दोन दिवसीय परिषदेमध्ये देशाच्या विविध भागांमधील वनक्षेत्रात कार्यरत महिला चर्चासत्रात उपस्थित राहणार आहेत. पाच जून रोजी सकाळी साडेदहा वाजता वनमंत्री गणेश नाईक यांच्या हस्ते परिषदेचं उद्घाटन होईल. उद्घाटनानंतर दुपारच्या सत्रात चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं आहे. या परिषदेमध्ये श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी बोटॅनिकल गार्डन विसापूर आणि ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाला भेट देण्यात येणार आहे. इथं गटचर्चा, सादरीकरण तसंच वन्यजीव व्यवस्थापन आणि वन्यजीव संवर्धनात महिलांची भूमिका समजून घेतली जाणार आहे. या चर्चासत्राचं उद्दिष्ट महिलांच्या वनक्षेत्रातील अनुभवांची देवाणघेवाण, नेतृत्वातील अडचणींची चर्चा आणि वनक्षेत्रात महिलांच्या सहभागासाठी धोरणात्मक मार्गदर्शन तयार करणं हे आहे. प्रत्येक चर्चासत्रामध्ये की नोट भाषणं, पॅनेल चर्चा आणि अनुभव शेअरिंग सत्र आयोजित करण्यात येतील. चंद्रपूर वन अकादमीमध्ये होणार असलेल्या या दोन दिवसीय परिषदेमध्ये सहभागी होण्यासाठी विदर्भ तसंच संपूर्ण राज्यातील महिलांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन महाराष्ट्र राज्याच्या प्रधान मुख्य वनसंरक्षक शोमिता बिस्वास यांनी केलं आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि पंजाब किंग्ज यांच्यात अहमदाबाद इथल्या नरेंद्र मोदी स्टेडियमवर अंतिम सामना होणार आहे. संध्याकाळी साडेसात वाजता सामन्याला सुरुवात होईल. दोन हजार आठ पासून सुरू झालेल्या आयपीएल स्पर्धेत आजतागायत या दोन्ही संघांकडे विजेतेपद आलेलं नाही. त्यामुळं दोन्ही संघांसाठी आजचा सामना महत्त्वाचा आहे.
नागपूरच्या प्रादेशिक हवामान केंद्रानं दिलेल्या माहितीनुसार आज संपूर्ण विदर्भात हवामान कोरडं राहण्याची शक्यता आहे. विदर्भात आज चंद्रपूर इथं एकोणचाळीस पूर्णांक दोन दशांश अंश सेल्सिअस इतक्या सर्वोच्च तापमानाची नोंद करण्यात आली. नागपूर इथं सदतीस पूर्णांक चार दशांश अंश सेल्सिअस तापमान नोंदवण्यात आलं. उद्या नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली इथं तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. शेवटी पुन्हा ठळक बातम्या. राज्य अनुसूचित जमाती आयोगाची स्थापना करण्याचा राज्य मंत्रिमंडळाचा निर्णय. विकसित शेतीशिवाय विकसित भारताचं स्वप्न पूर्ण होऊ शकत नाही, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांचं प्रतिपादन. कापणी झालेल्या पिकांच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीसाठी भरपाई देण्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निर्देश. आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि पंजाब किंग्स यांच्यात अंतिम सामना रंगणार. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र थोड्याच वेळात सहा वाजून पंधरा मिनिटांनी विविध भारतीवर प्रसारित होईल. नमस्कार.